मराठ्यांचा क्रांती सूर्य संघर्ष योद्धा शिवश्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अंतरवली सराटीमधून मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये उपोषणाला सुरुवात केलेली आहे. याचे पडसाद मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेले आपल्याला पाहायला मिळून येतात. परंतु या उपोषणाकडे सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी पाठ फिरवलेली आहे, बग्याची भूमिका घेतलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आज सत्ताधाऱ्यांची आणि विरोधकांची कान उघडणी आपण करणार आहोत. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या चॅनलवरती जर आपण बांधवांनो पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी नम्र विनंती. मित्रांनो, माझ्या विचारांशीच आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी नम्र विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना या ठिकाणी करतो. सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना सुद्धा वाटतंय की आता जर आपण मराठ्यांची बाजू घेतली तर काय होईल, आता जर आपण ओबीसींची बाजू घेतली तर मग काय होईल. म्हणजे याचा अर्थ असा होतोय की धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. विधानसभेच्या निवडणुका आता तोंडावरती येऊन ठपलेल्या आहेत. आचारसंहिता कधी लागल सांगता येत नाही, नियम नाही. मग यावेळेस आपण जर मराठ्यांची बाजू घेतली तर काय होऊ शकतंय? राजकारणातील गणित वेगवेगळे आहेत, त्याच्यावरती सत्ताधारी आणि विरोधक सध्या अभ्यास करण्यात मग्न आहेत. युती सरकारला असं वाटतंय, शिंदे साहेब, फडणवीस आणि अजितदादा पवार यांना असं वाटतंय, जर मराठ्यांचा प्रश्न जर आता आपण मार्गी लावला, मराठ्यांच्या बाजूने कौल दिला तर ओबीसी नाराज होईल. फडणवीसांना असं वाटतंय की आता जर ओबीसींची बाजू लावून धरली तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा वर्ग असणारा मराठा समाज नाराज होईल आणि याचाच परिणाम नक्कीच आपल्याला विधानसभेमध्ये भोगावा लागेल. म्हणून सत्ताधारी एकदम मूग गिळून गप्प आहेत, हाताची घडी तोंडावर बोट ठेवलेलं आहे. विरोधक सुद्धा याच्यामधून मागे राहिलेले नाहीत. श्रीमान शरदचंद्रजी पवार साहेब मराठा आरक्षणाविषयी आपली भूमिका स्पष्ट मांडत नाहीत, स्पष्ट करत नाहीत. ते ओबीसींच्या बाजूने आहेत की मराठा आरक्षणाच्या बाजूने? त्यांनी मौन धारण केलेलं आहे. परखडपणे भूमिका मांडण्याची आज गरज आहे, पण ते बिलकुलही बोलत नाहीत. असं म्हणतात शरद पवार खडा मारतात एकाला, लागतो दुसऱ्याला आणि खाजवतो तिसरा, असा काय प्रकार आहे का? पवार साहेबांनी आता स्पष्टपणाने व्यक्त झालं पाहिजे. मराठा समाजाच्या पाठीमाग इतक्या दिवस ते उभे नव्हते, आज तरी आहेत का? मराठा समाज पवार साहेब तुम्हाला प्रश्न विचारतोय, उत्तर दिलं पाहिजे.
उद्धव ठाकरे गट यांची शिवसेना आज तरी मराठा समाजाच्या पाठीमागे उभी आहे का? त्यांनी सुद्धा <clears throat> उत्तर दिलं पाहिजे. काँग्रेस आज मराठा समाजाच्या पाठीमागे उभी आहे का? त्यांनी सुद्धा उत्तर दिलं पाहिजे. म्हणून नुसतं सत्ताधाऱ्यांकडे बोट दाखवून चालणार नाही, विरोधकांना सुद्धा प्रश्न विचारले गेले पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुंबईमधल्या आंदोलनाच्या वेळेस असं सांगितलं होतं की मी जे सगळ्या सोयऱ्यांचा GR काढलेला आहे तो मी लवकर लवकर अंमलात आणेन. आज तागायत तो अंमलात आणला नाही, मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. बार्शीमधून एका आमदारानं विधानसभेच्या मागणीसाठी अधिवेशनासाठी मागणी केलेली आहे आणि उपोषणाला बसला गेले 12 दिवस. का तात्काळ अधिवेशन बोलवलं जात नाही याचं उत्तर सुद्धा सत्ताधाऱ्यांनी दिलं पाहिजे. बार्शीचे आमदार असे म्हटले होते की मी लिहून आणतो, लिहून. अ आमदार साहेब कधी आणणार आहेत लिहून? दिलं का मुख्यमंत्र्यांनी लिहून? दिलं का उपमुख्यांनी? दिलं का अजित पवारांनी लिहून? बोलवलं का तात्काळ अधिवेशन? नुसता बोलाचा भातन बोलाची कडी बिलकुल चालणार नाही. आज मराठा समाज आपल्याला प्रश्न विचारतोय, आपण आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये कटघऱ्यामध्ये उभं आहात एवढं मात्र लक्षात ठेवा. म्हणून ज्या पद्धतीनं आपण सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारतोय त्याच धर्तीवरती विरोधकांना सुद्धा प्रश्न विचारणं आज भाग आहे. कारण बरेच जण असं म्हणतात की मनोजदादा जरांगे पाटील ही कटपुतली आहे शरद पवार यांच्या हातामधली. रोहित पवार मराठा समाजाच्या आंदोलनाची सर्व भूमिका पार पाडतात असं विरोधकांचं म्हणणं आहे. रोहित पवारांनी सुद्धा आज मराठा आरक्षणासंदर्भामधली आपली भूमिका स्पष्टपणाने पुढे येऊन मांडली पाहिजे. रोहित पवार मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यासाठी अंतरवली सराटीमध्ये गेले आहेत का हे सुद्धा आज विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे. आज मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे. 5वा 6वा दिवस आंदोलनाचा आहे. त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही. किडन्या निकामी होतेत की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहता येत नाही. दोन जणांनी उचलून त्यांना उभं करावं लागतंय. मनोजदादा जरांगे पाटील यांची मानसिकता आज स्थिरावर राहत नाही, चिडचिड जास्त होतीये. त्याच्यामधून काही अपशब्द जर बाहेर पडत असतील ते सुद्धा सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी आता समजून घेतलं पाहिजे. चर्चेची दारं मात्र सत्ताड उघडी आहेत. चर्चा करायला पाहिजे होती, चर्चेतून प्रश्न सोडवायला जायला पाहिजे होती. अंतरवली सराटीमध्ये ना मुख्यमंत्र्यांचं कुठलं मंत्रिमंडळ गेलं, ना त्यांचं कुठलं शिष्टमंडळ गेलं, ना कुठले त्यांचे अधिकारी गेले, अजून कुणीही गेलेलं नाही. म्हणून चर्चा केली पाहिजे, चर्चेतनं प्रश्न सोडले जाऊ शकतात. पण तुम्ही मात्र जर काही गैरकृत्य होण्याची वाट पाहत असाल तर मग मात्र ते सत्ताधाऱ्यांना परवडणार नाही. एक लक्षात घ्या, विधानसभेच्या निवडणुका सध्या तोंडावरती आलेल्या आहेत. जर अशा वेळेस काही अघटित घटना अंतरवली सराटीमध्ये घडली, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाला जर काय बरं वाईट झालं तर ते महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना सुद्धा परवडणार नाही. मराठा समाज आत्ता चवतळलेला आहे, खवळलेला आहे. त्याचा उद्रेक जर कधी झाला तर मग महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना पळता भुई एक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की बाबांनो, ताबडतोब मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तिढा सुटला पाहिजे. कशा पद्धतीने सोडवायचा हा महाराष्ट्र शासनाचा प्रश्न आहे, पण ताबडतोब सुटला पाहिजे. हा ताटकळत ठेवून उपयोग होणार नाही, कारण ही धोक्याची घंटा आहे महाराष्ट्र शासनासाठी, एवढं लक्षात ठेवायचंय. महाराष्ट्रातले सत्ताधारी एकनाथ शिंदे साहेब याच्यावर तोडगा काढायला तयार नाहीत. देवेंद्र फडणवीस ओबीसीच्या विरोधात जायला तयार नाहीत. अजितदादा पवार तटस्थ भूमिका घेतलेली आहे, इकडेही नाही तिकडेही नाही, काहीच बोलायचं नाही, सोयीचं राजकारण करायचं, आपल्या खुर्च्या कशा शाबूत राहतील हे बघायचं, आपले आमदार कसे जास्त तिकीट घेऊन या ठिकाणी निवडणुका लढतील हे पाहायचंय. यांच्यामध्येच मै मै तू तू चालू झालेली आहे, यांच्यामध्येच रच्चीखेच झालेली आहे. तुला जास्त आमदारकीच्या जागा का ह्याला जास्त आमदारकीच्या जागा मिळतील याकडे सध्या सत्ताधारी विरोधक गुंतलेले आहेत. पण ते आरक्षणाच्या महत्वाच्या मुद्द्यावरती सध्या मौन बाळगून आहेत, गप्प बसलेले आहेत. मला असं वाटतंय, तुम्हाला जर असं वाटत असेल आपण शांत बसून गप्प बसून हे प्रश्न सुटतील तर ते बिलकुल सुटणार नाहीत. तुम्ही जर याच्याकडे पाठ फिरवणार असाल तर मग मात्र महाराष्ट्रातील मराठा समाज, मराठा जनता किंवा हे महाराष्ट्रातील जनता याकडे लक्ष ठेवू नये. प्रामुख्यानं आपण भूमिका मांडली पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही या ठिकाणी स्पष्टपणानं सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट आपल्याला प्रामुख्यानं असं सांगावी लागेल की एखादं आंदोलन चालू असताना, एखादं उपोषण चालू असताना त्याला प्रति आंदोलन उभं करणं हा चुकीचा पायंडा सध्या महाराष्ट्रामध्ये पडत आहे. जर एखाद्या मागणीसाठी एखादं आंदोलन करत असेल तर त्याला तुम्ही तुमच्या विरोधक जर दुसऱ्या त्यांना मिळूच नाही, त्याची मागणी पूर्ण होऊच नाही याच्यासाठी आंदोलन करत असेल तर मग हा पडलेला पायंडा एकदम साफ चुकीचा आहे. भाववाढसाठी आंदोलन करत असेल, ऊसाला भाववाढ झाली पाहिजे, दुधाचे दर वाढले पाहिजे, कांद्याचे भाव वाढले पाहिजे आणि यांचे दर वाढूच नये म्हणून जर दुसरं आंदोलन करत असेल तर मग मात्र आंदोलनकर्त्याला न्याय हा मिळणार आहे का किंवा त्याच्या आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे हे सध्या समजून घेतलं पाहिजे. एखाद्याने जर इंधन दर वाढ सरकारने केली, गॅसचे दर वाढवले तर त्याच्या विरोधात प्रति आंदोलन कुणी केलेलं पाहिलंय का? ते वाढवू नका, ते गॅसचे दर असतील इंधनाचे वाढवू नका असं आंदोलन केलेलं पाहिलंय का?
मग तिकडे लक्ष्मण हाकेला अंतरवली सराटीच्या सीमेवर जाऊन वडीगोद्रीला जाऊन लक्ष्मण हाकेला आंदोलन करण्याची काय गरज आहे? आणि त्याला तुम्ही काय म्हणायचं तर काउंटर आंदोलन, प्रति आंदोलन. अरे पण हा जो पायंडा तुम्ही महाराष्ट्रात पाडताय, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीने आंदोलनं चालू झाली तर मग आंदोलन करणाऱ्याला काय फायदा आहे, आंदोलनकर्त्याला न्याय तो कसा मिळणार आहे, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून असे प्रति आंदोलन उभे करणं किंवा आंदोलनात खो घालणं, आंदोलनं मोडीत काढणं, खोटी आश्वासनं देणं हे महाराष्ट्र सरकारनं थांबवलं पाहिजे, राज्यकर्त्यांनी थांबवलं पाहिजे, विरोधकांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे, अशी प्रमुख मागणी व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांची आणि विरोधकांची धावपळ सुरू आहे. प्रत्येक पक्ष प्रमुख आपल्या पक्षाच्या आमदाराची मर्जी सांभाळण्यासाठी सध्या व्यस्त आहे. त्याला तिकीट भेटतंय का, त्याला तिकीट भेटतंय का, आपल्या पक्षाचं तिकीट कापलं जातंय, याच्यामध्येच प्रत्येक आमदार सध्या व्यस्त आहे. म्हणून मराठा आरक्षणाकडे लक्ष देण्यासाठी यांच्याकडे पुरेसा वेळ नाही. तरी सुद्धा हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, तो सोडवला पाहिजे. या विषयावरती गंभीरतेने सध्या सरकारनं आणि विरोधकांना काम करणं गरजेचं आहे. अतिसंवेदनशील असा हा विषय आहे, कधीही या विषयाच्या अनुषंगाने भडका महाराष्ट्रामध्ये उडू शकतो. म्हणून गांभीरतेने घेऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी सध्या पुढे आलं पाहिजे. नुसती बग्याची भूमिका घेऊन काही होणार नाही. उद्या जर याच्यामधून काही वेगळं घडलं तर मग मात्र महाराष्ट्राला सोसवणार नाही. महाराष्ट्रातला मराठा समाज गप्प बसणार नाही. महाराष्ट्रामध्ये आसामसारखी परिस्थिती ओढवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा विषय गंभीरतेने घेतला पाहिजे आणि एकदम संवेदनशीलतेने हळुवारपणे तो सोडवला पाहिजे. तो आता एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.